नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. पेन्शनर संघाची मागणी होणार पूर्ण, कर्मचारी पेन्शन स्कीममध्ये वाढ, तर किमान पाच हजार रुपये पेन्शन वाढ होणार. चला तर पाहूया आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. आनंदाची बातमी, कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. पेन्शनर संघाची एकशे अठ्ठावन्नवी अखिल भारतीय कार्यसमितीची बैठक गुवाहाटी, आसाम येथे पार पडली. या बैठकीत भारत सरकारच्या केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस सव्वीससाठी काही ठराव मंजूर करण्यात आले. त्यामध्ये काही मागण्याही करण्यात आलेल्या आहेत. कर्मचाऱ्यांना कर्मचारी पेन्शन स्कीम एकोणीसशे पंच्याण्णव अंतर्गत कोणतीही सवलत देण्यात आलेली नाही. त्यामुळे आता anganwadi, ASHA workers, mid day meal कर्मचारी यांच्यासह असंघटित क्षेत्रातील कर्मचारी, कृषी कामगार, खाण कामगार यांच्या तीव्र नाराजी निर्माण झालेली आहे. एक सप्टेंबर दोन हजार चौदापासून पेन्शनधारकांना केवळ एक हजार रुपये किमान मासिक पेन्शन दिले जात आहे. सध्याच्या परिस्थितीत जवळपास अठ्ठ्याहत्तर लाख कर्मचारी पेन्शन स्कीमचा लाभ घेत आहे. मागील दहा वर्षात महागाईत मोठ्या प्रमाणात वाढ झाली असून पेन्शनमध्ये मात्र कोणतीही वाढ झालेली नाही. त्यामुळे आता भारतीय मजदूर संघाने पुढील काही मागण्या केलेल्या आहेत. कर्मचारी पेन्शन स्कीम एकोणीसशे पंच्याण्णव अंतर्गत किमान मासिक पेन्शन आता त्वरित पाच हजार रुपये करण्यात या येणार आहे. शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम अधिक महागाई भत्ता यानुसार आता पेन्शन निश्चित होणार आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधीची वेतन मर्यादा ही पंधरा हजार रुपयेवरून तीस हजार रुपये करण्यात येणार आहे, तर वेतन मर्यादा एकवीस हजार रुपयेवरून बेचाळीस हजार रुपये करण्यात येणार आहे. यासोबतच सार्वजनिक संपत्तीच्या विक्रीला त्वरित प्रतिबंध घालावा अशा मागण्या मान्य होणार आहेत.